आज आपण अशा पद्धतीची विदर्भ स्टाईल मिरचीची भाजी रेसिपी करणार आहोत. चला तर बघूया काय काय साहित्य लागतं ते. Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण दिवाळीचे गोड गोड पदार्थ खाऊन कंटाळा आलेला आहे, तर आता झणझणीत असं छान टेस्टी असं जिभेला मस्त असं चवदार असं खाऊशी वाटतं, त्यासाठी मी अशी मस्त अशी विदर्भ स्टाईल मिरचीची भाजीची रेसिपी करणार आहोत आज आपण. चला तर बघूया साहित्य काय काय लागतं ते. इथे आंबट चुका घेतलेला आहे मी, एक गड्डी घेतलेली आहे. अशा प्रकारे असतो आंबट चुका. मी छान तो धुतला आणि चांगला कट करून ठेवलेला आहे. इथं वांगी घेतलेली आहेत मी छान, ती सुद्धा छान धुवून काळी पडायला नको म्हणून पाण्यात घालून ठेवलेली आहे. इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची ही भरपूर लागते ह्यामध्ये, कारण भाजीचं नावच मिरचीची भाजी आहे. विदर्भ स्टाईल करणार आहोत आपण. ही सणासुदीला, पार्टीला वगैरे अशा वेळेस ही भाजी केली जाते आवर्जून. हा राजगरम मसाला आहे. हे आलं किसून घेतलेलं आहे, लसूण क्रश केलेला आहे. इथे शेंगदाणे घेतलेले आहे अर्धी वाटी, खोबऱ्याचे काप घेतलेले अर्धी वाटी आणि एक वाटी मी ही इथे तुरीची डाळ घेतलेली आहे, ती छान धुवून ठेवलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला कुकरमध्ये हे सर्व शिजवायचं आहे. इथे मी कुकर मध्ये पाणी ठेवलेले आहे. सर्वप्रथम तूर डाळ घालणार आहोत आपण इथे सर्वप्रथम. आता त्यातच आंबट चुकाही घालूया आपण. वांगे घालूया. कोणी पालकही घालतं, मेथीची भाजी घालतं. मला मेथीची भाजी मिळाली नाही त्यामुळे मी फक्त आंबट चुकाच वापरलाय. शेंगदाणे, खोबऱ्याचे काप, हिरवी मिरची, हळद घालणार आहोत आपण. आता थोडी घालायची, नंतर आपल्याला परत फोडणीत घालणार आहोत आपण. आणि राजगरम मसाला घालणार आहोत आपण. राजगरम मसाला अर्धा चमचा, छोटा चमचा आहे. आणि मीठ घालणार आहोत.
आणि ह्याच्या मस्त आपण 3 शिट्ट्या करणार आहोत. आपल्याला छान हे पूर्ण सर्व शिजून घ्यायचं आहे छान. तर आपण कुकरचं झाकण लावूया आणि ह्याच्या मस्त 3 शिट्ट्या करूया. आता आपण बघूया, कुकरची हवा गेलेली आहे पूर्ण, कसा झालाय बघूया आता. मस्त शिजलेली आहे डाळ, मऊ, बघू शकता तुम्ही. आता आपण हे छान हटून घेऊया, मऊ मस्त. आता आपण फोडणी देऊया. कढई ठेवली आहे मी गॅसवर. आता तेल घालूया. या भाजीला तेल थोडं नेहमीपेक्षा जास्तच लागतं. नेहमीपेक्षा एखादा चमचा तेल जास्तच घालायचं. तर तेल छान गरम करून घेऊ. आता आपण मोहरी घालूया 1 चमचा, 1 चमचा जिरं घालूया, हिंग घालूया अर्धा चमचा. लसूण भरपूर लागतो या भाजीला, लसणाचा फ्लेवर अगदी सुंदर येतो या भाजीला. लसणाच्या मी 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आलं पण अर्धा इंच आलं खिसून घेतलेलं आहे मी. आता हे मस्त छान परतून घेऊया फोडणी आपण, बघू शकता तुम्ही. या भाजीला लसूण थोडा जास्तच नेहमीच्या भाजींपेक्षा या भाजीला लसूण जास्त वापरतात, कारण फ्लेवर या भाजीला लसणाचा अगदी अप्रतिम येतो. चांगला करून घेऊया आपण परतून. समारंभाच्या वेळेस किंवा काही सण वगैरे असेल ना की ही भाजी आवर्जून बुलढाणा साईड, विदर्भ अशा साईडला केली जाते, मलकापूर. आता आपला लसूण छान परतला आहे आपण. आता ह्यामध्ये आपण मगाशी डाळ शिजताना पण हळद घातली होती, आता थोडी घालायची आहे आपल्याला. आणि राजगरम मसाला घालायचा आहे आपल्याला. मगाशी थोडाच घातला होता आपण, आता 1 चमचा घालायचा आहे.
हा राजगरम मसालाच वापरतात, गरम मसाला. आता जे आपण डाळ आणि हे सगळं हटून घेतलेलं आहे ते घालूया. ही भाजी की नाही खूप पातळच असते, कारण भाकरी बरोबर चुरून खातात ही भाजी. आणि चुलीवरची भाजी तर अगदी अप्रतिम लागते. अशा मोठ्या समारंभाला ही भाजी चुलीवरच अशी मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यामध्ये पालक, मेथी, आंबट चुका तर हा असतोच, कंपल्सरी घालतातच आंबट चुका, वांगी असं घालून करतात. आणि तोंडी लावायला मुळा, कांदा. आता ही थोडी घट्टच आहे, आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालूया. आपण कसुरी मेथी घालूया फ्लेवरसाठी, अप्रतिम फ्लेवर येणार. आणि मीठ घालूया. आपण मगाशी सुद्धा डाळ शिजताना मीठ घातलं होतं, आता थोडं मीठ घालूया आणि छान मस्त उकळी आणूया. तुम्ही बघू शकता अगदी अप्रतिम सुगंध सुटलेला आहे मिरचीच्या भाजीचा अगदी घरभर. तुम्ही बघू शकता भाजी कशी अप्रतिम झाली अगदी. आता बघू शकता ही मस्त कशी छान उकळी आली मस्त अगदी भाजीला. आणि तुम्ही बघू शकता ही मिरचीची भाजी आपली कशी झाली, अगदी अप्रतिम खळखळून उकळी आलेली आहे तिला. अप्रतिम सुगंध सुटलाय अगदी भाजीचा. अशी तुम्ही सुद्धा करून बघा, अप्रतिम होते आणि चव इतकी अप्रतिम भन्नाट या भाजीची लागते. आणि ह्या भाजीबरोबर भाकरी मस्त चुरून खायची. भाकरीबरोबर ही भाजी अगदी छान लागते, अगदी अप्रतिम मस्त लिंबू पिळून तुम्ही बघू शकता. आता आपण ही काढूया वाटीमध्ये भाजी, ताट तयार करू. आज आपण अशा प्रकारे मिरचीची भाजी रेसिपी केलेली आहे. मस्त अगदी अप्रतिम भाजी, अगदी फ्लेवरफुल, अगदी आंबट चुक्याचा फ्लेवर, हिरवी मिरची, गरम मसाले, शेंगदाणे, अगदी मस्त फोडणी लसणाची भन्नाट आणि असा मस्त लिंबू पिळायचा त्यामध्ये आणि छान भाकरी चुरून खायची. भाताबरोबरही अप्रतिम लागते आणि भाकरी तर अगदी अप्रतिमच लागते. भाकरी बरोबर अगदी चुरून मस्त जेवायचं, तोंडी लावायचं, कांदा, लिंबू, मिरची, मुळा सुद्धा खातात, कांद्याची पात असती तोंडी लावायला. पण मी इथे पुणेरी पद्धतीने इथे करून दाखवलेली आहे. माझ्या शेजारी ज्या ताई राहायच्या त्या विदर्भातल्या होत्या, त्यांनी ही भाजी मला शिकवली होती, म्हणून मी आज ही माझ्या पद्धतीने करून दाखवलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही भाजी, आवडली का? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, छान छान शेअर करा. Thank you.